बेटमोगरे राजनगरमधील या कॉर्नर मिटिंगचे अध्यक्ष कडूताई, चैतन्यताई, विकास भाऊ पाखरे आणि सतीश भाऊ काकडे व सर्व इतर मान्यवर व सर्व बंधू भगिनींनो, तर राजूनी, सचिननी आणि कृष्णाने अशी बॅटिंग केली का आता काय बोलावं, आता याचा प्रश्नच पडलेला आहे मला पण. कारण मी आठ दहा दिवसापासून फिरतोय. चैताली ताईंचा चेहरा इतका सिरियस होता, पण आज त्यांना खतखतून हसताना बघून मलाही थोडं समाधान भेटलं. ताईचे टेन्शन अजिबात घेऊ नका तुम्ही, ही जनता तुमच्या बरोबर आहे. तुम्ही खोटं नाही बोलत आहे, तुम्ही खरंच काम केलेलं आहे आणि त्याची पावती हे सगळ्या महिला या ठिकाणी बसलेल्या आहे. आपल्याला सगळ्यांना आमदार निवडून नाही द्यायचं आहे, आपल्याला कॅबिनेट मंत्री निवडून द्यायचं आहे, एवढं लक्षात ठेवा. कारण या कोपरगाव शहरामध्ये आपण गेल्या पाच वर्षामध्ये बघितले, पाच वर्षापूर्वीची परिस्थिती, पाच वर्षानंतरची परिस्थिती. एक असा परिवार की ज्यांनी आजपर्यंत या कोपरगाव शहरातील नागरिकांना काय जे पाहिजे ते देण्याचा प्रयत्न केला आहे. काळे साहेब असतील, त्यांनी रयतेच्या माध्यमातून आपल्या गोर गोर गरीब सामान्य घरातील मुलांच्या शिक्षणासाठी काम केलं. आमदार आशुतोष दादा काळे असतील, त्यांनी या कोपरगाव शहरामध्ये हा लहान पूल असेल, धारणगाव रोडचा पूल असेल, असे मोठे कामं त्यांनी केले. या पुलाची समस्या राजा माऊलीजी सांगितलं, ज्यांच्या घरात वाईट घटना घडल्या त्यांना या पुलाचं महत्व आहे. चार साडेचार वर्ष ज्यावेळेस लहान पुलावर पाणी राहायचं त्यावेळेला बेटाचा आणि कोपरगाव शहराचा संपर्क तुटून जायचा. बेटात गावातून यायचं, असं मोठ्या पुलावरून जावं लागायचं, चौकातली बाजारपेठ ओस ओस पडायची. लहान धारणगाव रोडवरून कोळपडी तिकडचे लोक कोपरगावात येत नव्हते, कोपरगाव शहरातली बाजारपेठ ओस पडायची. आणि अशोक अशोक दादांनी तोच सगळं हेरलं आणि या कोपरगाव शहरामध्ये दोन पूल केले. तेच पुढे वारसा आशुतोष दादांनी चालवला आणि माझ्या कोपरगाव शहरातील महिलांना एकवीस एकवीस दिवसाआड पाणी येतं, चालायला रस्ते नाहीये, समाज मंदिर नाहीये. कोपरगाव शहरातील लोकांना, विविध समाजांना बसण्यासाठी, बसण्या उठण्यासाठी सामान काही जागा नाहीये. या एकवीस दिवसाआड पाणी यायचं, आपल्या सगळ्यांना आपण बघायचो. लग्न असेल त्याची तारीख सुद्धा त्या वेळापत्रकानुसार करावं लागायची आपल्याला. एखादा अंत्यविधी असेल, दावा असेल, चार माणसं जायला पाहिजे पण एकच माणूस जायचं, बाकीचे पाण्यासाठी या ठिकाणी थांबायचं. पण आज ती परिस्थिती आहे का? तीन दिवसाआड पाणी येतं, आपण एकदम बिंदास झालेलो आहे. आपल्याला काहीच टेन्शन नाही राहिलेलं आहे का आपण आज तीन दिवसाआड पाणी येणार आहे, आपली दैनंदिन गरज भागणार आहे, गाळाचं पाणी येत नाही, स्वच्छ पाणी येतं आपल्याला. याची किमाया फक्त आमदार आशुतोष दादा काळे.
आम्ही पाच वर्ष बघितलंय आमदार साहेबांचं काम. एक डोळ्यामध्ये एक धमक असायची, तुम्ही एक काम करणार आहे. आपल्याला फक्त पाणी येताना दिसतंय तीन दिवसाआड, पण या मागचं कष्ट हे आम्ही सगळ्यांनी बघितलंय. मंत्र खालून वरपर्यंत मंत्रालयापर्यंत जो पाठपुरावा करावा लागायचा, मंत्रालयामध्ये मंत्रालय मंत्र्यांकडून जावं लागायचं. माझ्या गावातली समस्या पोटतिडकीने मांडता मांडणारा हा नेता आम्ही डोळ्यांनी बघितला आहे. तुम्हालाही सगळ्यांना सर्वांना सांगतो, एक आमदार जर एवढं काम करू शकत असेल तर हा जर कॅबिनेट मंत्री झाला तर कोपरगाव शहराला महाराष्ट्रामध्ये एक नंबरला घेऊन जाईल. त्या पद्धतीमध्ये तुम्ही सगळ्यांनी गाफील राहू नका. समोरचा येईल, रडल गागल, गटरीवर बसल, खूप दाखवलं मी खूप सर्वसामान्यातले, पण राजा भाऊंनी आणि यांनी सगळ्यांनी सांगितले त्याविषयी जास्त भाष्य करायचं नाही, कारण त्यांना नगरसेवक मांडण्यामध्ये आम्हीच सगळेजण होतो, चार माणसात बसवण्यामध्ये आम्हीच सगळेजण होतो. जिल्हा अध्यक्ष करण्यासाठी आज ज्यांचा एक गुणगाथा आहे का मी यांचा एक निष्ठ आहे, त्यांनीच सगळ्यांनी सांगितलं होतं पवार साहेबांनी त्यांनी का आमदार आशुतोष दादा काळे यांनी सांगितल्याशिवाय तुला जिल्हा अध्यक्ष पदवी देऊ शकत नाही. त्यावेळेला आमदार आशुतोष दादांना आम्ही स्वतः मी स्वतः गेलो, दादा असं असं आहे, काय करायचं, काहीच प्रॉब्लेम नाही होते. दादांनी गाडी दिली आम्हाला, मुंबईला गाडी घेऊन गेलो आम्ही. आणि दादांनी सगळ्याला, जयंत पाटलांना असेल, अजित दादांना असेल, पवार साहेबांना स्वतः सांगितलं यांना जिल्हाध्यक्ष करा, काही पण करा, माझी याच्यात काहीच हरकत नाही. असं आपल्याला सर्वसामान्य माणसाला मोठा करणारा नेता आहे. आणि थोडीशी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे. ज्या माणसाने आपल्याला चार माणसात बसवलं, आर्थिक मोठं केलं, सामाजिक मोठं केलं, राजकीय मोठं केलं, आज आपण त्यांच्या समोरच शब्द सोकतोय, हे एकदम लाजीरवाणी गोष्ट आहे. ही हिंदू धर्मातली संस्कृती नाही. ज्या माणसाने मोठं केलं त्या माणसाला कधीच चॅलेंज करायचं नसतं, पण ते आज कोपरगाव शहरात घडतंय, त्याविषयी सगळ्यांनी बोललंय. फक्त तुम्हाला एकच गोष्ट सांगतोय मी की येत्या वीस तारखेला आपल्याला आमदार नाही कॅबिनेट मंत्री निवडून द्यायचा आहे. या पोटतिडकीने तुम्ही सगळे सकाळी उठा आणि सगळ्यांनी लाईन मध्ये जाऊन आमदार आशुतोष दादांना निवडून द्या आणि कोपरगाव शहरामध्ये एक नवीन वाटचाल निर्माण करून करू आपण. कारण पाच वर्षामध्ये दादांनी मूलभूत गरजा ज्या आहेत त्या सगळ्या केलेल्या आहेत. येणाऱ्या पाच वर्षामध्ये एम I D C असेल, युवकांना रोजगार असेल, अशा सगळ्या प्रकारचं काम आशुतोष दादांच्या डोक्यामध्ये प्लॅन झालेला आहे की मला माझं कोपरगाव महाराष्ट्रामध्ये एक नंबरला न्यायचंय. फक्त तुम्ही मागं हटू नका. तुमचे नातेगोते असतील, तुमचे मित्रपरिवार असतील, त्यांना फोन करून सांगा आणि आमदार आशुतोष दादांना एक नंबरचं बटन, एक नंबरचं बटन दाबायचं, एक नंबरच्या मताने निवडून द्यायचं आणि महाराष्ट्रात एक नंबर न्यायचं. एवढं तुम्हाला मी आवाहन करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.